आज निवडणूक आयोगाने जो काही निर्णय दिला आहे, देशाच्या लोकशाहीला घातक असा हा निर्णय आहे. ज्यांनी पक्ष स्थापन केला, ज्यांनी हा पक्ष वाढवला, त्यांच्याकडून काढून घेऊन फक्त केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे निवडणूक आयोगाने अतिशय चुकीचा निर्णय घेऊन निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्ह आणि पक्ष हा अजित पवार गटाला दिलेला आहे. आम्ही या निकालाचा तीव्र निषेध करतो आणि निश्चितपणे आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात दाद मागूच. परंतु या अगोदर सन्माननीय उद्धव साहेबांचा पक्ष त्या ठिकाणी शिंदे गटाला दिला. आता पवार साहेबांच्या हयातीत त्यांनी स्थापन केलेला पक्ष अजितदादांना दिला. म्हणजे लोकशाही शिल्लक राहिली आहे का, असा प्रश्न या निमित्ताने पडतो. या देशाचं संविधान आणि सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे. आम्ही पुन्हा नव्याने पक्ष स्थापन करू, त्या ठिकाणी नवीन चिन्ह घेऊन सध्या आम्ही लढू, परंतु आम्हाला विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट, सर्वोच्च न्यायालय आम्हाला यामध्ये न्याय देईल आणि आमचा पक्ष आणि आमचं चिन्ह पुन्हा आम्हाला मिळेल. धन्यवाद.